दादा, आतापर्यंत कार्यकर्ते आपले मुख्यमंत्री म्हणून बोर्ड लावायचे, सुप्रिया त्यांचे लावायचे, आता रोहित पवारचेही लावायला लागले.
आता कोण आता शिल्लकच राहणार नाही, सगळेच आपापले बोर्ड लावतील. बोर्ड लावणार मी मागच सांगितलं, माझेच बोर्ड लावत असताना असे बोर्ड लावून काही होत नाही. काही कार्यकर्त्याला समाधान वाटतं. कुणी कोणाचे बोर्ड लावायचे हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्यामध्ये मी काही कॉमेंट्स करण्याचं काही कारण नाही. पण जोपर्यंत कुठली व्यक्ती 145चा मॅजिक फिगरचा आकडा गाठू शकत नाही तोपर्यंत हे दिवा स्वप्नच राहतं.
येणाऱ्या काळात तुम्ही गाठू शकाल असं वाटतं तुमचं स्वप्न पूर्ण होईल?
माझं काम चालू आहे. मी गेले 91ला ह्या शहराने मला खासदार केलं तेव्हापासून मी काम करतोय आणि मला कामाची आवड आहे. मी कामाकरता वेळ देतो. सकाळी अर्ली मॉर्निंग माझी सुरुवात होते, हे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. मला बाकीच्या असल्या ह्याने असं हा म्हणला असं तो तसं, आता वाचाळवीरांची संख्याच वाढलेली आहे. त्यांच्या वक्तव्यावर आपण काहीतरी वक्तव्य करणं ही आपली महाराष्ट्राची संस्कृती पण नाही आहे आणि महाराष्ट्राची परंपरा पण नाही.